तर नमस्कार मंडळी, नवीन एका व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज शुक्रवार आणि त्यामुळे आम्ही चाललेलो टेंभी नाक्याला, कारण देवीचं दर्शन घ्यायचं होतं, तसंच जत्रेमध्ये सुद्धा फिरायचं होतं. आणि आज पाऊस थोडा कमी होता, त्यामुळे विचार केला आज आपण जाऊया. आज आम्हाला वाटलं की गर्दीसुद्धा थोडीशी कमी असेल, कारण सॅटर्डे संडे सुट्टी असल्यामुळे ना खूप गर्दी असेल, त्यामुळे विचार केला आज आपण जाऊन येऊया रात्री. तर आम्ही चाललेलो दर्शनासाठी. तर त्या त्याआधी आम्ही आहे ना मुलुंड ईस्टला एक जोगेश्वरी मिसळ म्हणून आहे, तिथे आम्ही पहिलं नाश्ता करायला चाललेलो. तर आम्ही तिकडे जाणार आहोत. आम्ही सर्व ह्याच गोष्टीवरती बोलत होतो की नक्की आमचं फिक्स होत नव्हतं की मिसळ खावी की चायनीजला जावं, कारण एका अर्ध्या लोकांना मिसळ खायची होती आणि अर्ध्या जणांना चायनीज खायचं होतं. तर त्यावरून आमचं डिस्कशन चाललेलं. आणि आम्ही आहे ना आम्ही स्वतःची प्रायव्हेट गाडी करून चाललेलो, कारण टेंभी नाक्याला तिथे पोचल्यानंतर आहे ना रिक्षाचा खूप प्रॉब्लेम होतो, कारण रिक्षा लवकर भेटत नाही आणि एवढी गर्दी असते, त्यामुळे एवढ्या रात्रीचं रिटर्न येणं, त्यामुळे आम्ही विचार केला की स्वतःची गाडी घेऊन जावी. तर आम्ही तिकडे चाललेलो होतो. तर माझ्या लहान बहिणीची गाडी आहे, तर त्यामुळे आम्ही त्यांच्या गाडीतून चाललेलो. तर आता आम्ही इथे पोचलेलो आहे जोगेश्वरी मिसळच्या इथे. मी फर्स्ट टाइम इथे आलेली. माझी लहान बहीण आहे ही छोटी ना, ती इथे येऊन गेलेली. तर ती आम्हाला बोलली की इथली मिसळची टेस्ट आहे ना खूप छान आहे. तर आम्ही विचार केला जाऊन येऊया. आणि आता नवरात्र चालू आहे, त्यामुळे आम्ही आहे ना नवरात्रामध्ये कांदा लसूण खात नाही, त्यामुळे आम्ही आहे ना जैन मिसळ मागवली. जैन मिसळची प्राईज आहे ना, स्पेशल जैन मिसळची प्राईज आहे ना एकशे साठ रुपये होती. तर आम्ही आहे ना स्पेशल जैन मिसळ मागवली आणि बाकी सर्वांनी स्पेशल मिसळ मागवलेली. तर थोडंसं प्राईज आहे ना जास्तच होती आणि आम्हाला असं वाटलेलं की पाव अनलिमिटेड असतील, म्हणजे जरी आपण एक स्पेशल मिसळ थाळ थाली जरी मागवली ना तरी आपलं पोट भरून जाईल, पण तिथे तसं नव्हतं. तुम्हाला थाली पुढे दिसेलच. तर आता आपली आहे ना थाली आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आपली अशी अशा प्रकारे थाली आलेली होती. तर ही जैन मिसळ स्पेशल थाली होती. यामध्ये दोन पाव होते, त्यानंतर भाजी होती, शेव, फरसाण, पापडी, एक दह्याची वाटी होती, त्याच्यानंतर एक गुलाबजाम होतं आणि सॅलड वगैरे होतं. तर म्हणजे एकशे साठ रुपयाच्या प्रमाणे ना मला असं वाटलं की हे पाव अनलिमिटेड हवे होते, पण राहून देत. पण मिसळ आहे ना टेस्टला खरंच खूप छान होती, एकदम चविष्ट मिसळ होती. त्यानंतर आम्ही तिथून निघालो, आम्ही टेंभी नाक्याला चाललेलो. आम्ही मुलुंड ईस्टवरून आहे ना टेंभी नाक्याला चाललेलो.
त्यानंतर आम्ही आहे ना बावीस नंबरच्या बावीस नंबरच्या रोडने त्या मार्गाने आम्ही टेंभी नाक्याला चाललेलो. तर आता आम्ही पोचलेलो आहे टेंभी नाक्याच्या इथे. नवरात्रीत भाविकांना सर्वात जास्त उत्सुकता असते ती देवी दर्शनाची. ठाण्यात शारदीय नवरात्र नवरात्र उत्सवाची मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून संपूर्ण शहरात उत्सवी वातावरण पसरले आहे. विविध सांस्कृतिक संस्था, मंडळे तसेच रहिवासी मंडळांनी पारंपरिक पद्धतीने देवींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली असून भव्य मंडप, रोषणाई आणि सजावटीमुळे ठाणे झगमगून निघाले आहे. दिवंगत आनंद दिघे साहेब यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी ठाण्यातील टेंभी नाका येथे नवरात्र उत्सवाची सुरुवात केली. श्री जय अंबे महासार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेकडून हा उत्सव आयोजित केला जातो. लालबागच्या राजाप्रमाणे टेंभी नाक्याच्या देवी प्रसिद्ध आहे. अतिशय प्रसन्न मुद्रा हे या मूर्तीचे खास वैशिष्ट्य आहे. चेहऱ्यावरील तेज आणि डोळे हे या मूर्तीचे खास वैशिष्ट्य आहे. आनंद दिघे साहेब यांना झालेल्या देवीच्या साक्षात्काराची त्यांनी तशीच्या तशी मूर्ती बनवून घेतली. तीच आणि तशीच मूर्ती आजतागायत घडवली जात आहे. स्वतः दिघे साहेब हे देवीचे नऊ दिवस श्रद्धेने उपासना करायचे. ठाण्यातील या दुर्गेश्वरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या देवीकडे दरवर्षी लाखो भाविक साकडं घालण्यासाठी आणि दर्शनासाठी येत असतात. ही देवी ठाणे स्टेशनपासून आहे ना अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर आहे.
दिघे साहेबांचा आनंद आश्रम इथे गेलो. त्यानंतर आम्ही तिकडून आहे ना गेम वगैरे खेळायला गेलेलो. आकाश पाळणे वगैरे होते तिथे. आणि माझ्याबरोबर आहे ना माझे मिस्टर, माझी बहीण, भाव सगळेजण होतो आम्ही. आणि आम्ही रात्री गेलेलो, कारण रात्रीच्या वेळेला आहे ना पूर्ण अशी रोषणाई, पूर्ण तो जे डेकोरेशन वगैरे केलेलं असतं ना, हे खूप छान वाटतं. त्यामुळे आम्ही रात्रीच्या वेळेला दर्शनासाठी गेलेलो.
जाऊ एक मला लास्ट मला जाऊ जाऊ मला दे.
नाही पडणार रे. भाई ऑनलाईन देतो, कॅश देते का दादा? ऑनलाईन देतो, कॅश देते का? कॅश नाही, ऑनलाईन आहे सर्व. मला दे.
भेटते.
किती वेळा सांगितलं इडली आणा म्हणून.
हे करून टाक. हा, हेच तर बघायचं आहे, हेच तर बघायचं आहे.
गणेश गल्ली सारखं सजवलं.
एक नंबर वाटते ना धनू?
झाडांना लाइटिंग केलेलं आहे ना भारी वाटतं.
हम्म.
काजूवाडी
लय भारी.
लईच वाडी लईच वाडी.
आता लेफ्ट मार ना.
हो, पाठवते. नाही ग, पाठवते ग. विक्स बाम, विक्स बाम आणते हात.
दोन मिनिटं.
दोन मिनिटं तू हे बाबा.
हॅलो मम्मी,
माझं नाव घेऊ नकोस माझं.
हा मी नाही येते. हा माझी नाही ना स्कॉलरशिप.